चला, सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या आत्ता सध्याला 9 वाजल्यात आणि चला आजचा व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी. तर आज तुम्हाला थोडंसं शॉर्टकटमध्ये चांगला चांगला व्हिडिओ दाखवणार आहे, फक्त पूर्ण बघा. तर आत्ता सध्याला काय करायचं आहे, थोडी कोथमीर घ्यायची आणि घरी जायची भाजीसाठी. कोथमीर सकाळ सकाळ ताजी ताजी घेऊन घरी न्यायची भाजीसाठी. आणि अजून मग पुढचा व्हिडिओ मी चांगला दाखवायचा प्रयत्न करतो आज. तर इथं थोडी कोथमीर आहे, घ्यायची आणि घरी जायचं आहे. तर आज मला शॉर्टकटमध्ये आणि चांगला फास्टमध्ये व्हिडिओ दाखवतो. तर काही काम आहे ते पण पटापटा आज दाखवणार आहे. आणि पहिल्यांदा घेतो कोथमीर पटकन भाजीसाठी. तर किती मस्त आणि सुंदर अशी कोथमीर आलेली आहे आणि ताजी ताजी नेली ना सुकत नाही, त्याच्यामुळं रानात आलोय ताजी कोथमीर न्यायला. म्हणजे नाही का 2-4 दिवसाला आठवड्याला कुठं ना कुठं कोथमीर आहे ना लावीतीच. म्हणजे काय होतं, नवीन नवीन कोथमीर तर येते, सारखी लावावं लागते. एकदाच जर कोथमीर लावली ना अशी तर मग काय होतं, फार फुलं येतात. त्याच्यामुळं काय होतं, थोडं थोडं लावावं लागते सारखी आठवड्यात थोडं थोडं कुठं ना कुठं कोथमीर खोसावंच लागते. मग हिरवं जिथं पाण्याचं ठिकाणी तिथं दीपाली कोथमीर खोसीतच असती. तर चला थोडी कोथमीर घेतली आता आणि ही भाजीला कोथमीर देऊन घरी येतो. आता पुन्हा माघारी यायचं आहे रानात, पण अगोदर एवढी कोथमीर देऊन येतो घरी. चला रानातून आता चालू आहे बघा, कोथमीर तिथून घेतली आणि पटकन आलो. आता घरी एवढी कोथमीर देतो म्हणजे बाकीचे काम करायला आपण मोकळे. सकाळी 9 वाजल्या, आज उशीर झाला हिडू काढायला, कारण एक अर्धा तासात पटकन हिडू आज काढून घेतो, कारण ड्युटीला जायला पुन्हा उशीर होतो. आता सकाळी सकाळी काय झालंय, शेळ्यांना घास पण आणायचा आहे रानात जाऊन, तर घास पण आणायचा आहे. तर आज लय उशीर झाला आहे, 9 वाजल्या सकाळी. आणि या पपाय पण पिकलेल्या आज काढायच्यात, आता लगेच काढणार आहे मी. तर खुर्ची आहे तर घेतो काढून. कोथमीर दिली, आता होणार आहे भाजी. ह्या साईडला आनंदी पण भाकरी करू लागते दीपालीला. चला आता काय करतो, थोड्याशा ह्याच्यात ना पपई याचं थोडं घेतोच, पपया काढून ठेवतो, कारण दीपालीच्या बी लय हाती येत नाही, वर येतं. तर खुर्ची उभा राहून घेतो पपया तोडून आणि मग पुन्हा रानात जायचं. शेळ्यांना थोडासा घास आणावा लागतो सकाळी सकाळी. तर विराज काय झालं, विराज आवर. तर डायरेक्ट उभा राहिले की बघा डायरेक्ट हातापाशीच यायला लागल्यात. तर 2-4 चांगल्या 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 पपया तोडून घेतो. तुटा ना बी रुची कुडतोय डोळ्यात. आ तुटली एक. तर बघा किती मस्त आणि सुंदर अशी पपई झाली. तर शिशिली थेर थेर पाडीन थेर. शिळी गामेला वर ठेवतं पाडीशी थेर. तर हे तर वर मांडलं होतं, तर मला पडन ही शिळी लय हलायला लागली गामेला. लय है चल सरक साईडला. चला तर दुसरी बी ही काढितो. हिला बी डोळा चांगला आलाय, फक्त डोळ्यात रुचिक नाही उडावा. वर बघू का खाली बघू.
कारण दुसरी बी कच्ची एखादी तुटाव नाही. आ तुटली. तर झाल्या दोन. किती तोडायच्यात आज पपाया? रुची पण पडतोय वरून, तर शर्टला डाग पडायचं भीती वाटते नाही का शर्टवर पडल्यावर. चला तर शिळीला खायला मांडलं तर शिळी इकडं नादी लागली. तोवर चार पपया काढल्यात पिकलेल्या पिकलेल्या. आणि अजून ह्या झाडाच्या किती काढावा, एक तर काढतोय, थोडीशी जरा जास्तच पिकल्या दिसती गाबोळी. रुचिकेना लय उडतोय अंगा. तर हिला पण चांगला डोळा आलाय. तर सकाळी सकाळी पाच पपाया पटा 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 तोडून घेतल्यात. अजून एखादं तोडा वाटते, ही पण तोडून घ्यावा, म्हणजे पिकत आहेत लवकरच मग. तर झाले आता अजून एखादी तोडू का काय असं वाटतंय मला. हिला डोळा आहे, ही पण चांगली डोळा आलाय, घेतो तोडून, कारण नाहीतर काय होतं, पिकलेल्या कशाला ठेवायच्या लय. डायरेक्ट आता घालू ह्या पिकू सगळ्या, आणि पिकल्याच्या नंतर काही घरी होत्यात, नाही तर दीपाली हळूहळू विकून बी टाकी ती. किती सुंदर आल्यात बघा. सकाळी सकाळी गिराईक चालू आहे, गिराईक दिलंय. अशा मस्त पपया आहेत, मोठ्या मोठ्याल्या, काही बारकाल्या, तर मस्तपैकी हे घालायच्या पिकायला. पिकल्या तर काही इकायला बी होत्यात आणि काही घरगुती खायला बी होत्यात. तर चला, दीपालीचा स्वयंपाक चालू आहे सध्याला. तोपर्यंत मी आता काय करतो, रानात जाऊन येतो. रानातलं पण घास आणायचा आहे, तर जातो रानात. पप्पा तोडून ठेवल्यात. दीपालीचा पण सकाळी सकाळी स्वयंपाक चाललाय, भाजी आणि भाकरी. का टाइम झालाय विराजला बालवडी सोडायचा. तर विराज, तुला बालवडी सोडतो. दप्तर घेतलंय ना? घेतलंय दप्तर बी. येतो सोडून सकाळ सकाळ. आज शाळेत नको जायचं म्हणतोय. आज दीदी घरी आहे ना, त्याच्यामुळे नको म्हणतोय, पण तरी त्याला सोडायचं आहे बालवडीत. का रे पिल्या? दीपाली, मी येऊ का जाऊन मग रानातून? बरं आहे. चला, दिलं का तुम्हाला सगळं? घेतलं का सामान? बरं. चला, बघता बघता सकाळी जवळपास 9 वाजून 40 मिनटं झाली आहेत. पण आज असा विषय आहे, रानात आलोय म्हणजे आज आनंदीला घेऊन दवाखान्यात जायचं, सर्दी झाली, त्याच्यामुळं म्हणलं आनंदीचं उरक दीपालीला, तोपर्यंत मी रानात काहीतरी थोडंसं काम करून येतो. कारण सकाळ धरून म्हणतोय रानात यायचं आहे, काही काम करायचं आहे, पण कधी वेळ भेटतोय कधी नाही भेटत. तर बघू, काही ना काही काम थोडंफार करावं लागतं असतं ते. काय होतं रोजच्या प्रमाणे म्हणजे काय आहे, आज आहे ना, आज काम म्हणजे काही एवढं जास्त नाही, थोडंच काम करणार आहे आणि जाणार आहे मी. आज वांग्याला काय झालं आहे, पाणी देतो पण पाणी कुठं बी पळत आहे, म्हणून थोडीशी सरी आपलं कुठं फुटलेली असली तर बुजायची. दीपाली म्हणली की मी दुपारी देईन पाणी, तुम्ही फक्त साऱ्या काय होतं फुटत आहे पाणी, कुठं बी जातं आहे, तर वांग्याला द्यायचं आहे पाणी. तर थोडंसं काय करतो, साईडनी पाणी जिथे जिथं फुटत आहे तिथं तिथं थोडंसं खोरीने उकरून सरी करतो नाही का, साईडला फुटलेल्या जाग्यावर म्हणजे बंद करतो पाणी जावा नाही म्हणून. आणि नंतर मग वांग्याला पाणी ती देईन, नाही तर देतो मी आत्ता.
आणि थोडंसं काम म्हणजे इथं राहिलं, एवढं एक खोदून काढायचं आहे, एवढं राहिलं गवत आहे, एवढं गवत बाजूला काढून एवढंच जागा निर्मळ करून ह्याच्यात पण कशाची तरी नवीन झाडं लावू असं विचार चालला आहे, पण ते पण काय व्हायना. तर सध्याला काय झालं, वांगे आणले होते सुकले, पण वांगे लावणं नाही झालं. त्याचं कारण त्याला पाणी, वांग्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल. पाणी आणले तसं सुकले, पाणीच नाही टाकलं. टमाटे सुकले आणि वांगे सुकले, लावायचे झाडं होते तर ते राहिले. मिरच्या झाडं घेतलेत लावून आणि वांग्याचे सुकले. काय करू आता, पाणी टाकतो मला असं वाटायला लागलं. तिथं पाणी आहे माठात, तर ते तिथंच घेऊन जातो माठापासून. थोडं ह्या झाडांना पाणी टाकतो, जर त्यातले दाईक झाडं वाचले तर लावता येतील पुन्हा. थोडं पाणी घेतो आता ओतून. झाडं तर सुकलेत, पण झाडाला तरी बी 2-3 हिरवे होते, त्याच्यामुळं घेतलं पाणी टाकून. जर फुटले पुन्हा हिरवे जर झाले तर ठीक आहे, नाही तर मग वांग्याचे झाडं दुसरे आणू लागतील. चांगले 50 रुपयाचे झाडं आणले होते वांग्याचे, ते सगळे वायाला गेले. आता काय करता, लक्षच नाही दिले. इथं ठुलते तिथं सुकले, त्याला पाणी टाकावं लागतं, पाणी नाही टाकलं. तर इथं म्हणलं होतं खांदून घ्यायचं असं इथं, आणि इथंच वांग्याचे झाडं एवढ्यात आपण थोडेसे लावू म्हणलं, कारण मग इथं पहिले वांगे येतं आणि इथं पण वांगे होतील. तर मग काय होतं कधी कधी हे जरी खराब झाले तर हे दुसरे नवीन वांगे लावलेले कामात येतात. असं चाललं होतं. वांगे पहिले बी खराब व्हायला लागले जुने, ते काढून टाकू म्हणलं, मग नवीन इथे तोपर्यंत येतील असा विचार चालला होता, पण ते झाले खराब. आता नवीन वांगे आणून लावता येतील. साईडला बघा किती मस्त भाजी आलेली. ही भाजी आहे सीपूची, एकदम मस्त आणि हिरवळ आणि खूप छान अशी सीपूची भाजी ही बघा. तर किती मस्त आली बघा. तर ही आता मोठी झाल्यावर खायला होईल. ती सीपूचा वाफा टाकलाय. इकडं कोथमीर पण लगेच टाकली, पहिली कोथमीर संपत आली थोडी थोडी. आणि इथं टाकलंय काहीतरी नवीन एक भाजी अजून. तर इथं ह्याच्यात टाकलेली आहे मेथी. तर मेथी काही जाग्यावर उगली, काही जाग्यावर नाही उगली. आणि ह्यो पण वाफा कशाचा आहे, सीपूचा किंवा वाटतं सीपूचाच आहे ह्यो पण, पण लय बारीक सीपू आहे अजून. तर ह्यो पण वाफा सीपूचा आहे. तिकडं पलीकडं पुन्हा मेथीचा, असे 3 वाफे, ती 1 2 आणि 3. पुन्हा तिकडं पण मेथी टाकली आहे. चला तिकडं आता आपलं जे मेन काम आहे ते काम आपण करून घेऊ. चला जे आपलं काम आहे ते अगोदर करून घेऊ. जे सरीत पाणी सोडतो तो वांग्याला, ते कुठं कुठं फुटतंय तिथं तिथं अगोदर फवारणी उकरून बुजून टाकू, म्हणजे पाणी द्यायला होईल. वांग्याला पाणी द्यायचं आहे. आणि सकाळी सकाळी थोडंफार काही ना काही असं रानातलं काम आपण केलंच पाहिजे थोडा वेळ काढून. म्हणजे रोज थोडं थोडं केल्याने लई एखाद्या लोड बी येत नाही आणि आपलं रोजचे रानातले कामं पण थोडे थोडे चालू राहतात. चला तर सध्याला काय केलं, थोडेसे जे सारे होते सारेच थोडं थोडं मस्तपैकी पाणी जायसारखं केलं. जे फुटलेले होते ते बंद केले. तर एवढं सगळं एकदम स्वच्छ करून घेतलं इथलं बी काम. आणि आता सध्याला काय झालं, लाईट बी गेली, पाणी द्यायचं होतं. आता जातो घरी, आनंदीला जातो दवाखान्यात घेऊन कड्याला, आणि येतो दवाखान्यातून घेऊन. आता लाईट गेल्यामुळं मग मोटर बी बंद पडली. तर घेतो आवरून, आवरावं लागेल त्यांचं पण आवरलंच असेल घरचं. तर मग दवाखान्यात जाऊन यायचं. मग आता बघू दीपालीचं आवरलं का नाही तर आम्ही दवाखान्यात जाऊन. चला इथं पण थोडी माती टाकून घेतली, फुटत होतं इथं सारखं. तर इथं थोड्या मिरच्या होत्या आणि इथं सारखं फुटायचं. इथं पण थोडीशी माती टाकून घेतली. तिकडं बी वांग्याचं हे झालंय. आणि म्हणलं होतं की थोडं पाणी पण देऊन घ्यावा, पण पाणी द्यायच्या अगोदरच लाईट गेली. आता चाललो घरी.
रानात ना कधी बी माळव्याचं माळवं वगैरे केलं ना तर फायदा एकच आहे की कधी बी जाता येतंय आणि ताजं ताजं माळवं आणता येतंय. कोथिंबीर, वांगी, टमाटे आणि ताजं जी खाण्यात मजा आहे ती अलगच आहे. ताजं ताजं सकाळ सकाळ जाऊन आणि आपलं रान आहे जवळ, पाणी आहे, तर थोडं थोडं माळवं आपण आपल्यासाठी केलं पाहिजे. ती म्हणे जास्त करावं दुसऱ्यासाठी आणि थोडं करावं आपल्यासाठी. त्याच्यामुळं आपण आपल्यासाठी थोडं केलंच पाहिजे.